नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. वन नेशन वन इलेक्शन विधेयक लोकसभेत विधेयकाच्या बाजूनं 220 तर विरोधात 149 मते. संसदेत लोकसभेसाठी मंगळवारी वन नेशन वन इलेक्शन विधेयक मांडण्यात आले. कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी घटनेतील 129 संशोधन विधेयक 2024 लोकसभेत मांडले. या विधेयकावर इलेक्ट्रॉनिक्स वोटिंग मशीननं मतदान घेण्यात आलं. विधेयकाच्या बाजूनं 220 तर विरोधात 149 मतं पडली. एकूण 369 सदस्यांनी मतदान केलं. यानंतर विरोधी सदस्यांनी गोंधळ घातला. या मतदान प्रक्रियेवर आक्षेप घेतला. त्यावेळी गृहमंत्री अमित शहा यांनी आक्षेप असेल तर मतपत्रिकेद्वारे मतदान करण्याचं सांगितलं. यावर लोकसभेचे अध्यक्ष म्हणाले की आम्ही आधीच सांगितलं होतं की जर एखाद्या सदस्याला तसं वाटत असेल तर तो मतपत्रिकेद्वारे त्याचं मत देऊ शकतो. त्यानंतर मतपत्रिकेवर मतदान करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. एनडीएचे सर्व घटक पक्ष वन नेशन वन इलेक्शनच्या बाजूने आहेत तर 14 पक्ष विरोधात आहेत. सध्या हे बिल संसदीय समितीकडे जेसीपीकडे पाठवण्यात आलेलं आहे. त्यावर जेसीपीमध्ये चर्चा होईल. सर्व पक्षांची मतं ऐकून घेतली जातील. त्यानंतर पुन्हा नवीन विधेयक तयार होईल. हे विधेयक संसदेत मांडण्यात येईल. दरम्यान या विधेयकावर कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी सांगितलंय की देशात एकाच वेळी निवडणुका घेण्याचे हे विधेयक राज्यांच्या शक्ती कमी करणार नाहीत. हे विधेयक पूर्णपणे संविधान अनुकूल आहे.